सरपंच Santosh Deshmukh व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी पुण्यामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोर्चाचा मार्ग लाल महाल, फडके हौद, दारूवाला पूल, Apollo theatre, K M hospital, Samarth police station आणि जिल्हाधिकारी असा हा मार्ग असणार आहे. आणि अ, या मार्गावरती मोठ्या प्रमाणावरती बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. अ, मोठ्या संख्येने मराठा बांधव त्याचबरोबर इतर बांधव जे आहेत तेही अ, या मोर्चासाठी उपस्थित राहतील. आणि या ठिकाणी एक रथ जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि या अ, रथामधून अ, हा मोर्चा जो आहे तो पुढे निघणार आहे. हा जन आक्रोश मोर्चा आहे. अ, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या मोर्चाचं पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. वैभवी देशमुख या मोर्चामध्ये या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे आणि तीही पुण्यामध्ये या मोर्चात सहभागी होणार आहे.